आपल्याप्रमाणे.
सभापती महोदय, खरं तर हा प्रश्न आणि या प्रश्नाची व्याप्ती आणि या प्रश्नाचं महत्त्व लक्षात घेता आपण जर उत्तराची जे पॉइंट्स बघितले तर शासन आणि शासनापेक्षा बसलेले त्या जागेवरती जे अधिकारी आहेत त्यांची या विभागाकडे किती निरास्था आहे हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. सभापती महोदय, खरं तर मंत्री महोदयांचंही दिशाभूल करण्याचं पाप हे अधिकारी करतायत आणि त्याच्यामुळे माझी पहिलीच मागणी राहील की ज्या कोणी अधिकाऱ्यांनी आपल्याला या संदर्भातले हे उत्तर च्या संदर्भातलं ब्रीफिंग दिलंय त्याच्यावरच खऱ्या अर्थाने पहिले तर कारवाई केली पाहिजे. त्याचं कारण आहे सभापती महोदय की जे आपल्याला प्रश्नाचं उत्तर देत असताना सगळ्या गोष्टीला हे खरं नाही, हे खरं नाही आणि प्रश्न उद्भवत नाही एवढं थोडक्यात बोलून त्यांनी स्वतःची त्या तिकडे आपण म्हणायला पाहिजे की पाठराखण स्वतःचीच करून घेतले. सभापती महोदय, सारथी असेल, बाल्टी असेल, महाज्योती असेल, टी आर टी I मार्फत ज्या संस्थेचं प्रशिक्षण देण्यासाठी निवड करण्यात येते, सभापती महोदय त्या संस्थांच्या जी निवड प्रक्रिया आहे तेच मूळ प्रश्न उद्भवतो. त्याचं कारण आहे की ज्यांना M P S C आणि यू पी एस सीच्या संदर्भातलं प्रशिक्षण देण्याचं कुठलंही अनुभव नाही अशा संस्थांना निवडलं जात आहे आणि त्याचा पुरावाही सभापती महोदय आहे की अभियांत्रिकी प्रशिक्षण देणारी संस्था इन्फिनिटी, आता इंजिनिअरिंगचा ज्ञान देणारी ही M P S C U P S सीचं सर्वार्थाने ज्ञान देणार आहे का? त्याचबरोबर बँकिंग आणि कोचिंग, बँकिंगची कोचिंग देणारी संकल्प म्हणून जी संस्था आहे अशा संस्थांना आपण टेंडर प्रक्रियेमधनं त्याची निवड केली जाते. सभापती महोदय, हे खऱ्या अर्थाने त्या मुलांच्या भवितव्याशी खेळण्याचं पाप या इकडे चालू आहे. सभापती महोदय, म्हणून माझी मागणी आहे की जे या दोषी ठरलेल्या संस्था आहेत त्यांना सर्वात प्रथम तर काळ्या यादीत टाकावं आणि त्याचबरोबर भ्रष्टाचाराला कायमस्वरूपी पायबंद बसण्यासाठी आपण खरं तर सर्व स्वायत्त संस्थांमार्फत दिले जाणाऱ्या स्पर्धा परीक्षांचं हे प्रशिक्षण जे आहे ते जर ऑनलाईन केलं तर प्रत्येक मुलाला त्याच्या गावात बसताना, त्याच्या शहरात असताना, तो जिकडे कुठे असेल त्याला ऑनलाईन पद्धतीमध्ये हे प्रशिक्षण भेटेल. आपण कोविड काळामध्ये बघितलंय, बऱ्याच मुलांनी या संदर्भातलं प्रशिक्षण घेतलंय. आज M P S C ला टॉपर आलेली जी मुलगी आहे ती ऑनलाईन प्रशिक्षण घेऊन पास झाले, प्रियंका माडवळकर. आणि त्याच्यामुळे मग आपण हे एवढं बंदिस्त का ठेवतोय का म्हणून आपण एवढं सगळं एका संस्थेच्या मार्फत आपण हे करत असताना सगळ्या विद्यार्थ्यांना खुलं का करत नाही? आणि त्याच्यामुळे या संदर्भातली चौकशी सभापती महोदय होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे एकतर दोषी ठरलेल्या संस्थांना काळ्या काळ्या यादीत टाकणं, जे अधिकारी आहेत ज्यांनी या संदर्भातलं उत्तर लिहिलेलं आहे किंवा जे या संदर्भातलं हलगर्जीपणे वागतायत त्यांची सखोल चौकशी होणार का सभापती महोदय, आणि ऑनलाईन हे सगळं प्रशिक्षण होणार का, हे माझे प्रमुख प्रश्न.
सारखा म्हणजे कंटेंट थोडासा वेगळा आहे, पण एकाच विभागात एकच हो, माझाच प्रश्न आहे.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्याने जो प्रश्न उपस्थित केला आहे त्यात प्रामुख्याने
प्रश्न क्रमांक एक आणि पाच याचं दोन्ही प्रश्न एक सारखेच आहेत. हा, वेगळे विषय,
यांनी क्लब
ठीक आहे. हरकत आल्यामुळं हरकत आल्यामुळं आपलं चालू आहे तसं सुरू आहे.
नाही नाही सभापती महोदय, नाही नाही सारथी, बार्टी, महाज्योती या संस्था जरी एकत्र असल्या मंत्री महोदय तरी सुद्धा त्याचा कंटेंट वेगळा आहे. ऑनलाईन ही त्या ठिकाणी प्रशिक्षण झालं पाहिजे, ही Niranjan Davkhare त्या ठिकाणी प्रश्नाच्या माध्यमातून मागणी आहे. माझा प्रश्न वेगळा आहे की ज्यांना फेलोशिप मंजूर झालेली आहे त्यांना अद्यापही शासनाकडनं पैसे मिळाले नाही, त्याच्या संदर्भात
आप आपणच सांगितलं दोन्ही एकत्र करा म्हणून तसं म्हटलं मी. आता तुम्ही सांगता तसं पहिला प्रश्न सुरू, उत्तर द्या मंत्री महोदय.
सभापती महोदय यांनी जो काही प्रश्न उपस्थित केला आहे की आपल्या ज्या प्रशिक्षण देणाऱ्या संस्था आहेत त्या प्रामुख्याने बार्टी आहे, सामाजिक न्याय विभागाची, सारथी आहे, नियोजन विभागाची, महाज्योती आहे, बहुजन कल्याण विभागाची आणि R T I T I आदिवासी विभागाची, या सगळं ज्या संस्था आहेत ह्या परीक्षा हे घेत असतात आणि यासाठी त्यांनी या परीक्षेमध्ये थोडे एक सूत्रता यावी यासाठी एक सामाजिक विभाग न्याय विभागानं तीस दहा दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयाच्या अन्वये सर्वकष धोरण निश्चित केलं होतं आणि या यांनी त्यानुसारच सर्व ही अंमलबजावणी केलेली आहे. या संस्थेची टी आर टी आयच्या अध्यक्षतेखाली एक संस्थेची एक समिती स्थापन करण्यात आली. या समितीतर्फे प्रशिक्षण संस्थासाठी निकष ठरवण्यात आले व संस्था निवडणुकीसाठी ही निविदा सुद्धा काढण्यात आलेली आहे. म्हणून यामध्ये कुठेही अशी लपवाछपी किंवा पारदर्शकपणा नाही असं नाहीये. या ई निविदेमध्ये एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्टनुसार सहभागी झालेल्या संस्था म्हणून सर्व निकषाची पूर्तता करणाऱ्या संस्थेची निवड करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यात विविध जिल्ह्यात एकूण एकशे शहात्तर गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांना इन प्लॅन करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांना सुद्धा तुम्हाला कोणत्या संस्थेकडे आपला अर्ज दाखल करायचा किंवा कोणत्या संस्थेमध्ये प्रशिक्षण घ्यायचंय हे त्यांच्या इच्छेवर सोडलेले. यामध्ये काही संस्था निश्चितच आहे, आपल्या संस्थेमध्ये विद्यार्थी यावा, आपल्या आपल्या संख्या वाढवावी यासाठी सुद्धा त्या आमिष देण्याचा जे काही यामध्ये उल्लेख केला आहे की त्यांना ते टॅप वगैरे देतात, त्याला आमची हरकत घेण्याचं काहीच कारण नाही.
संस्थेमध्ये कोणी यायचं ते त्यांनी ठरवायचे, म्हणून विद्यार्थ्यावर सोडलेला हा विषय असल्यामुळं त्यामुळे आम्ही त्यांना कोणतेही भ्रष्टाचार केला किंवा अधिकाऱ्याचं त्यात काही संगनमत असल्याचा काही प्रश्नच येत नाही. आणि विद्यार्थ्यांना जर ऑनलाईन जर आपण जर अर्ज जर घेतली त्यांची किंवा ऑनलाईन परीक्षा घेतली तर त्यांचा हजेरी कशी घेणार? हा हे जे काही स्कीम आहेत, ह्या जे काही आहेत त्याच्यामध्ये त्यांना मुळामध्ये हजेरी ही कंपल्सरी आहे, जे तीन तीन महिन्याचा अहवाल देणं कंपल्सरी आहे, म्हणून तसं ऑनलाईन त्यांना प्र-, देता येणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
विरोधी.